मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नाकरिता लढा देत असलेले आदरणीय जरांगे पाटीलजी थोड्या वेळापूर्वीच असं म्हणाले की येणाऱ्या विधानसभेमध्ये मी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार आणि जर गरज भासली तर नावं घेऊन मी काही उमेदवारांना पाडणार. आता मला आदरणीय जरांगे पाटील यांना असा प्रश्न विचारायचा आहे की जरांगेजी, आपण खरोखरच चांगली लढाई देत आहात, परंतु कधीकधी आपण काही नेत्यांच्या नादी लागून आपण जे सरकारविरोधी सतत भूमिका बदलत असतात त्यामुळे जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होत आहे. माझ्यासारख्या एका मराठा समा व्यक्तीच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होत आहे की नक्की आपल्याला हवंय काय. आपण मराठा समाजासाठी एवढी चांगली कामगिरी करत असताना सुद्धा आपण आपल्या भूमिका सतत का बदलत असता? आपल्याला जर खरोखरच लढ निवडणूक लढवायची असेल तर आपण तसं सांगावं आणि निवडणुकीच्या युद्धामध्ये उतरावं किंवा आपण एक ठराविक भूमिका घेऊन सरकारकडे बसावं. आपण सरकारशी बसताना जर भूमिका जर बदलत राहिलात तर जनतेचं नुकसान होईल, मराठा समाजाचं नुकसान होईल, आणखी सरकारला पाडून आपला काही फायदा होणार नाही. मराठाच्या समाजाच्या आरक्षणाकरिता आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी बऱ्यापैकी लढा दिला, म्हणूनच दहा टक्के आरक्षण आज आपल्याला मिळालेलं आहे आणि अजून तरी ते कोर्टामध्ये टिकलेलं आहे. आरक्षणाचा हा जो काही प्रश्न आहे हा सुप्रीम कोर्टाच्या अंडर आहे. सरकारच्या हातात जर एवढं सोपं असतं तर सरकारने तात्काळ ते देऊन मराठा समाजाला केव्हाच खुश केलं असतं, परंतु हा प्रश्न सुप्रीम कोर्टाच्या दारात आज न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. तेव्हा आपण सुद्धा धीर धरावा, सरकारला पाठिंबा द्यावा. उगीचच कुणाच्याही नादी लागून आपण सरकारशी वैर घेऊन मराठा समाजाचंच नुकसान होईल. धन्यवाद.